नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. kon hotis tu kaay zaalis tu या नवीन मालिकेच्या आजच्या 1 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण ते जाणून घेऊया. धर्माधिकाऱ्यांच्या घरी सर्वजण मस्त नाश्त्यावर ताव मारत असतात. विद्याने सगळ्यांच्या आवडीचे वडे बनवलेले असतात. वड्याबरोबर सांबर, चटणी याचा सगळे आस्वाद घेत असतात. यशसुद्धा ब्रेकफास्ट करत असतो. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजतो आणि मोबाईलवर नंबर आलेला असतो उदयदादाचा आणि त्याचा फोटोसुद्धा झळकतो. ही गोष्ट यमुना पाहते आणि लगेचच यश हा उदयदादाशी बोलतोय हे मला सांगण्याचा प्रयत्न करते, पण तेवढ्यात यश हा फोन उलटा करून ठेवून देतो. यामिनी म्हणते, मा हे काय, यशला जेवताना किंवा नाश्ता करताना मोबाईल वापरायची परवानगी आहे का? आम्हाला तर परवानगी नाहीये, हे चुकीचं नाहीये का? मा यशला म्हणते, यश खरंच हे खूप चुकीचं आहे, डायनिंग टेबलवर कोणीसुद्धा मोबाईल वापरायचा नाही. तेवढ्यात यशची छोटी बहीण तेथे येते आणि म्हणते, दादा माझ्याकडे दे, जोपर्यंत तुझा नाश्ता होत नाही तोपर्यंत मोबाईल मिळणार नाही. आपल्या बहिणीने आपल्याला वाचवलं म्हणून यश खूप खुश होतो. दोघेही एकमेकांना इशारा करतात, परंतु ही एक गोष्ट यमुना पाहते आणि तिला कळतं या दोघांची साठगाठ आहे. तर इकडे पौर्णिमाला मात्र खूप भूक लागलेली असते. आता धर्माधिकाऱ्यांच्या घरात एक जगावेगळा नियम आहे, जोपर्यंत पुरुषांची जेवणं किंवा नाश्ता होत नाही तोपर्यंत कोणत्याही स्त्रीने नाश्ता करायचा नाही. तिला कितीही भूक लागली तरी तसंच उपाशी राहायचं. त्यामुळे जोपर्यंत आता सगळ्या पुरुष मंडळींचा नाश्ता होत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच मिळणार नाही हे पौर्णिमाला कळून चुकलेलं असतं. पण तिला खूप भूक लागलेली असते. तिच्या पोटामध्ये उंदीर धावपळ करत असतात. तेवढ्यात तिला एक कल्पना सुचते. सगळ्यांना वडे वाढायच्या नादात वहिनींचं लक्ष नाहीये, म्हणजे सुलक्षणा माचं लक्ष नाहीये, हे पाहून आपल्याला वडा खाता येईल, पोटाची भूक थोडी शमवता येईल असा विचार करून ती किचनकडे येते. वड्याचं ताट हातात घेते आणि मागे वळून पाहते तर वहिनीचं लक्ष काही नसतं. हे पाहून ती लगेच एक वडा तोंडात टाकते, परंतु लक्ष नसेल ती सुलक्षणा कसली, संपूर्ण घरात तिची बारीक नजर असते. पौर्णिमाने गपचूप एक वडा तोंडात टाकलाय, घरचा नियम मोडलाय हे सुलक्षणाला समजतं, पण त्यावेळेस ती काहीच बोलत नाही. तर इकडे काऊ आणि उदय हे कावेरीच्या घरी आलेले असतात. त्यांचा गोंडस मुलगा चिकूसुद्धा तेथे असतो. कावेरी त्याच्याशी खेळत असते. कावेरीचे बाबा हापूस हे उदयशी गप्पा मारत असतात. त्याच वेळेस हापूसचा मित्र मालवणकर तेथे येतात आणि विचारतात, काय मग दशावताराची सगळी तयारी झाली की नाही? हापूस सांगतात, कसली डोंबल्याची तयारी, आपला जो स्त्री पात्र करणार नट आहे ना तो नाही म्हणतोय, सांगतोय की जर मी स्त्री पात्र केलं तर माझं लग्नच नाही होणार. मालवणकर म्हणतात, मग त्याला माझं नाव सांगायचं ना, त्याला लग्न करायचंय म्हणून तो अशी नाटकं करतोय. सगळे हसू लागतात. तेवढ्यात काऊ ही मालवणकरांसाठी नाश्ता घेऊन बाहेर येते आणि म्हणते, काका तुम्ही तर संपूर्ण गावाचे लग्न जमवता, मग आमच्या कावेरीसाठी सुद्धा एखादा चांगला मुलगा पाहा ना, तिचंही लग्न जमवून द्या.
तेव्हा हापूस सांगतात, अगं आजपर्यंत त्याने 100 स्थळं आणली, पण तुझ्या मैत्रिणीला लग्न करायचं नाहीये, मग ते तरी काय करणार? कावेरी म्हणते, हो आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं. हापूस म्हणतो, अर्थ कळला ना, आधी फॅक्टरी आणि मग तिचं लग्न. काऊला हे समजतं. तर इकडे धर्माधिकाऱ्यांच्या घरी सर्व पुरुषांचा नाश्ता होतो आणि ते गेल्यानंतर सगळं स्त्रिया बसू लागतात. पौर्णिमाला खूप भूक लागलेली असते. विद्या तिला वडा वाढणार, इतक्यात सुलक्षणा विद्याला थांबवते आणि म्हणते, विद्या तिला नको वाढूस. हे ऐकून पौर्णिमाला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, का वहिनी, मला खूप भूक लागली आहे. तर सुलक्षणा म्हणते, अगं पौर्णिमा, तू तर खाल्ला ना वडा, मग आता कशाला खातेस? जेव्हा सगळी पुरुष मंडळी नाश्ता करत होती तेव्हा मी पाहिलंय, माझं सगळीकडे लक्ष असतं, तू मस्त वडा खाल्ला. पौर्णिमाला आठवतं की आपण कसा वडा खाल्ला होता, वहिनी पाहत नाहीये असं मला वाटत होतं, पण वहिनींनी पाहिलं होतं हे समजल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, वहिनी माफ करा, पण मला खूप भूक लागली होती आणि मी जास्त नाही खाल्लं, थोडाच वडा होता छोटासा, तो फक्त टेस्टसाठी खाल्ला. तर सुलक्षणा म्हणते, नियम मोडला ना, आणि शिस्त म्हणजे या घरची भिस्त. आपल्या घरात नियम आहे, जोपर्यंत सगळ्या पुरुषांचा नाश्ता किंवा जेवण होत नाही बायकांनी काहीच खायचं नाही. तो तो नियम मोडला मग तुला शिक्षा तर होणारच ना. पौर्णिमा चांगलीच घाबरते आणि विचारते, कोणती शिक्षा? सुलक्षणा म्हणते, आज दिवसभर तू उपवास ठेवायचा, काहीच खायचं नाही, तेव्हा तुला भुकेवर कंट्रोल कसा ठेवायचा ते समजेल. ज्याला भुकेवर कंट्रोल ठेवता आला, आपल्या भुकेवर ताबा ठेवता आला, त्याला जग जिंकता आलं. त्यामुळे आज तू काहीच खायचं नाही, उपवास ठेवायचा. हे ऐकून यमुना, विद्या या सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा ही सुलक्षणासमोर विनंती करते, वहिनी मला माफ करा, मी नाही उपवास ठेवू शकणार. परंतु सुलक्षणा मात्र आपल्या नियमांची पक्की असते. तू नियम मोडलाय, तुला शिक्षा होणारच, तुला उपवास ठेवावा लागणारच, असं ती पौर्णिमाला ठणकावून सांगते. त्यामुळे पौर्णिमाचा नाईलाज होतो. त्यानंतर घरातील इतर बायका नाश्ता करू लागतात. विद्या ही यमुनाला वडा वाढते. यमुना वडा टेस्ट करते आणि विद्याचं खूप कौतुक करते की खरंच विद्या, तुझ्या हाताला किती चव आहे, किती टेस्टी वडा बनवलाय तू. यमुना ही वड्याचं एवढं कौतुक करते ते पाहून पौर्णिमाच्या तोंडाला पाणी सुटतं, पण तिला काही खाता येत नाही, त्यामुळे ती यमुनावर खूप चिडते. यमुनाला मात्र हसू येतं. इकडे कावेरीच्या घरी मंदार पोहोचतो. मंदार सगळ्यांना नमस्कार करतो. हापूस म्हणतात, बस नाश्त्याला. मंदार हा कावेरीचा मित्र असतो, जो तिला फॅक्टरी सेटअप करण्यात मदत करतोय आणि कावेरीवर त्याचं प्रेम आहे. कावेरी त्याला आवडते हे त्याच्या डोळ्यात दिसून येतं. तो कावेरीला विचारतो, कावेरी तू बरी आहेस ना? जत्रेमध्ये सावकाराशी तू वाद घातलास, त्यानंतर तुझं कोणाबरोबर तरी भांडण झालं हे मला कळलं. तेव्हा हापूस म्हणतो, अरे कावेरीला काही नाही झालंय, उलट ज्याच्याशी वाद झाला त्याचं काय झालं, तो ठीक आहे की नाही हे विचार. हे ऐकून सगळेजण हसू लागतात.
तेव्हा मंदार हा कावेरीला म्हणतो, ते ठीक आहे, पण तू त्या सावकाराला चॅलेंज दिलं की गावाबाहेर गेलेल्या सगळ्यांना आरतीला बोलवणार, ते तू कसं करणार आहेस? हापूस म्हणतो, मंदार नको काळजी करूस तू, चल नाश्त्याला बस. सगळेजण हे नाश्ता करत असतात. हापूस मालवणकरला मंदारची ओळख करून देतो की हा मुलगा माझ्या मुलीला फॅक्टरी सेटअप करण्यात खूप मदत करतोय, खूप चांगला मुलगा आहे. तेव्हा उदय म्हणतो, चिकूला तुमची सगळ्यांची किती चांगली ओळख झाली आहे ना, तो येथे रुळलाय, त्याला त्याच्या घरच्यांचं प्रेम नाही मिळालं, परंतु तुमच्या रूपाने त्याला एक कुटुंब मिळालं आहे. आज ना उद्या नक्कीच त्याला त्याच्या कुटुंबाचं प्रेमसुद्धा मिळेल. तेव्हा काऊ ही सुद्धा कावेरीला म्हणते, हो खरंय, तुझ्यावर त्याचा जीव जडलाय, असं वाटतंय की तूच त्याची आई आहे. कावेरी म्हणते, तशी सुद्धा मावशी दुसरी आईच असते आणि चिकूला मी आईचंच प्रेम देणार आहे. कावेरी आणि चिकू यांचं एक वेगळंच नातं तयार झालेलं असतं. हे दोघे एकत्र खूप खुश असतात. तर इकडे सुलक्षणा विद्याला म्हणते, विद्या आज ताकातला पालक कर. हे ऐकून यशला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, ताकातला पालक ही तर माझी फेवरेट डिश आहे. तेव्हा सुलक्षणा म्हणते, तुला आवडते म्हणून तर करायला सांगितली आहे. यश म्हणतो, मग तू तुझ्या हातची कर ना, मला तुझ्या हातची टेस्ट खूप आवडते. सुलक्षणा यासाठी हो म्हणते. तेव्हा यश हा सुलक्षणाला सांगतो की कोकणात सिद्धेश्वराची जत्रा सुरू झाली आहे, 3 दिवस जत्रा आहे. तू मागे म्हणाली होतीस ना की तुला नवस करायचा आहे, मग आपण जत्रेला जाऊया. हे ऐकून यमुनाला मोठा धक्काच बसतो. यमुना विचारते, यश आणि तू देवदर्शनाला जातोय का? खरंच देवदर्शनाला जातोय की दुसरं काही कारण आहे? मला एवढा मस्का का मारतोय? यश म्हणतो, ताई तसं काही नाहीये, आईचीच इच्छा होती म्हणून मी सांगतोय. तर सुलक्षणा ही सुद्धा यमुनाला गप्प बसायला सांगते. तेवढ्यात आबा हे यशला आठवण करून देतात की आपण जे नवीन प्रोडक्ट लॉन्च केलंय त्याची टॅगलाईन ठरवण्यासाठी उद्या आपल्या ऑफिसमध्ये एक महत्त्वाची मीटिंग आहे, त्या मीटिंगला तुला हजर राहायला हवं. यश आबांजवळ येतो आणि त्यांना म्हणतो, तुम्ही ती मीटिंग अटेंड कराल का? मला या कोकणात जत्रेसाठी जाणं खूप महत्त्वाचं आहे. आबा म्हणतात, ठीक आहे, मी अटेंड करतो मीटिंग, पण मला टॅगलाईन हवी आहे, ती टॅगलाईन मला दे आणि मग तू जा. यश विचार करतो की आता काय टॅगलाईन सुचवावी आपल्या नवीन प्रोडक्टसाठी. तर इकडे पौर्णिमा तिच्या मुलाला संदीपला म्हणते, तू का नेहमी गप्प राहतोस, एखादी टॅगलाईन सुचव ना, तेवढंच तुझं महत्त्व वाढेल. तर संदीप म्हणतो, आई मला टॅगलाईन नाही सुचत ग. तर पौर्णिमा म्हणते, अशी कशी नाही सुचत, सुचव आणि सांग त्यांना काहीतरी. यश हा विचार करू लागतो की आता काय करायचं. तर यमुना म्हणते, यश टॅगलाईन नाही ना सुचली तर तुझी कोकण यात्रा कॅन्सल. यश खूप टेन्शनमध्ये येतो आणि विचार करतो की आता टॅगलाईनचं काय करू, टॅगलाईन कशी सुचवू. तेवढ्यात त्याला एक कल्पना सुचते आणि तो म्हणतो, तुम्ही 2 मिनटं थांबा, मी आत्ता येतो. असं म्हणून तो बेडरूममध्ये जातो. यमुनाला कळतच नाही की यशच्या डोक्यात नेमकं काय चाललंय.
इकडे कोकणात यश हा चक्क उदयला कॉल करतो आणि म्हणतो, दादा आपल्या नवीन प्रोडक्टसाठी मला एक टॅगलाईन हवी आहे, तीसुद्धा फक्त 2 मिनिटात. एखादी टॅगलाईन मला सुचव ना. उदय विचारतो, पण तुला नाही सुचते का? तर यश म्हणतो, तुला माहिती आहे ना मला शेफ व्हायचं आहे, पण आईबाबांना हे कोण सांगणार, मला बिझनेसमध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे. उदय टॅगलाईनचा विचार करू लागतो आणि त्याला सांगतो, अशी टॅगलाईन ठेवता येईल, परंपरा वर्षानुवर्षाची. आणि त्याच वेळेस कावेरी म्हणते, मला एक टॅगलाईन सुचली आहे. कावेरीचा चेहरा मात्र त्या यशला दिसत नाही. कावेरी सांगते, काहीतरी अशी टॅगलाईन ठेवायला पाहिजे की लोकांना पदार्थ आपलासा वाटावा, परंपरा वर्षानुवर्षाची, चव अस्सल आपल्या आईच्या हातची. ही टॅगलाईन यश आणि उदय या दोघांनाही खूप आवडते. यश म्हणतो, अरे वा, किती छान टॅगलाईन आहे, आणि तो कावेरीला thank you म्हणतो. त्याचबरोबर इंटरनेट युगालाही thank you म्हणतो, ज्यामुळे इतकं लांब असूनसुद्धा कावेरीला टॅगलाईन यशला देता आली. यावरून कावेरीला एक कल्पना सुचते की इंटरनेट युग, आणि तिलासुद्धा खूप आनंद होतो. तीसुद्धा यशला thank you म्हणते. हे दोघे एकमेकांना पाहत नाही, पण एकमेकांना भारी आयडिया सुचवतात. इकडे संदीप हा आबांना एकानंतर एक टॅगलाईन सुचवत असतो, पण त्यांना कोणतीच टॅगलाईन आठवत नाही. आबा हे सुलक्षणाला विचारतात की तुम्हीसुद्धा एखादी टॅगलाईन सुचवा ना. सुलक्षणा म्हणते, आता मी काय सुचवू, परंतु टॅगलाईन अशी हवी ज्यात लोकांना स्वतःच्या घरची चव, आईच्या हातची चव आवडली पाहिजे, आपल्या पदार्थांना त्याची चव आहे असं वाटलं पाहिजे. तेवढ्यात यश तेथे येतो आणि म्हणतो, टॅगलाईन सापडली, परंपरा वर्षानुवर्षाची, चव अगदी अस्सल आईच्या हाताची. ही टॅगलाईन ऐकून सगळे स्तब्ध होतात, कुणी काहीच बोलत नाही. यमुना आणि पौर्णिमाला वाटतं की यशची टॅगलाईन फ्लॉप झाली आहे. यशसुद्धा टेन्शनमध्ये येतो आणि विचारतो, काय झालं, तुम्हाला टॅगलाईन नाही आवडली का? तेवढ्यात आबा म्हणतात, अरे वा, किती छान टॅगलाईन आहे, मला तर खूप आवडली आहे. हे ऐकून यमुनाला मोठा धक्काच बसतो. तर सुलक्षणाला सुद्धा ही टॅगलाईन खूप आवडते. तिला लगेचच उदयची आठवण येते की उदयला आपण स्वतःच्या हाताने भरवायचो. सुलक्षणा म्हणते, यश खरंच खूप छान टॅगलाईन सुचवली आहे तू. यशला आनंद होतो आणि तो म्हणतो, मग उद्या आमचं कोकणला जाणं फिक्स ना? आबा हो म्हणतात. तर यश हा सुलक्षणा लगेच बॅग पॅक करायला सांगतो. यमुना म्हणते, मी सुद्धा तुमच्याबरोबर कोकणात येते, परंतु सुलक्षणा त्यासाठी नकार देते. सगळे जर तिकडे येतील तर घर कोण सांभाळेल, तू गुपचूप घर सांभाळायचं असं ती यमुनाला सांगते. त्यामुळे यमुना नाराज होते. तर यश हा लगेच बॅग भरायला जातो. यश एवढा उत्साहात काय आहे, नक्कीच त्याचा काहीतरी वेगळा प्लॅन असणार असा विचार यमुना करू लागते. तर रात्री सिद्धेश्वराच्या मंदिरात महाआरतीची वेळ होते. त्यावेळेस गावचा सावकार हा वाट पाहत असतो. सगळे गावकरी जमलेले असतात. तो गावकऱ्यांना म्हणतो, काय झालं तुमच्या कावेरीचं, कुठे आहे ती? सरड्याची धाव ही फक्त कुंपणापर्यंत असते.
तुम्हाला म्हटलं होतं ती तुमच्यासाठी काही करू शकत नाही, गावाबाहेर गेलेल्या माणसांना येथे आणू शकत नाही, पण तुमचाच तिच्यावर खूप विश्वास होता, पाहिलं ना पळून गेली ती. तेवढ्यात कावेरी तेथे येते आणि म्हणते, काकानू मी आलीये, तुम्ही का इतकं टेन्शन घेताय? कावेरीला पाहून सगळ्यांना खूप आनंद होतो. कावेरीच्या मागे तिचं संपूर्ण कुटुंब येऊन उभं राहतं. तेव्हा कावेरी म्हणते, मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं की जी माणसं गावाबाहेर नोकरीसाठी गेली आहे ती आजच्या महाआरतीला परत येतील आणि ती नक्की येतील. सावकाराला मोठा धक्काच बसतो. कावेरी हे यशने दिलेल्या आयडियानुसार इंटरनेट युगाप्रमाणे चक्क एक मोठी स्क्रीन लावते, प्रोजेक्टर लावते आणि इंटरनेटद्वारे व्हिडिओ कॉलवर गावाबाहेर गेलेल्या सर्व लोकांना तेथे अवतरित करते. त्यांना पाहून गावातील लोकांना खूप आनंद होतो. हा माझा भाऊ, मुलगा, काका, मामा, बहीण असं म्हणून सगळे गावकरी पुढे येतात आणि कावेरीचं कौतुक करू लागतात. गावाबाहेर गेलेली सगळी माणसं जत्रेच्या महाआरतीला उपस्थित राहतात. त्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. कावेरीच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं. हापूस टाळ्या वाजू लागतात. तर सावकाराला काय बोलावं हे कळतच नाही. कावेरी डोळे पुसते. मंदार तिला म्हणतो, कावेरी तू खरंच खूप ग्रेट आहेस, हे कोणाला सुचलं नसतं. तर हापूस म्हणतो, पोरी मला तुझा अभिमान वाटतोय, तू करून दाखवलंस. सावकाराला तर काय बोलावं हे सुचत नसतं. कावेरी ही सावकारासमोर येते आणि विचारते, काय काकानू आले की नाही सगळी लोकं? आणि ही सगळी लोकं आता आरतीसुद्धा करतील. तेव्हा उदय हा कावेरीला म्हणतो, कावेरी खरंच तू खूप हिमतीची आहेस, तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील, त्याचबरोबर माझ्या बाळालासुद्धा त्याचं कुटुंब परत मिळेल. कावेरी म्हणते, हो नक्की मिळेल भाऊजी. त्यानंतर सगळेजण आरतीसाठी मंदिरात जातात. सिद्धेश्वराची महादेवाची आरती करतात संपूर्ण गाव. त्याचबरोबर व्हिडिओ कॉलवर गावाबाहेर असलेली माणसंसुद्धा या आरतीत सामीलित होतात. त्यामुळे सावकाराचा चांगलाच जळफळाट होतो. आरती संपते, सगळेजण आरती घेतात. कावेरी ही सावकाराजवळ येते आणि विचारते, काय झालं काकानू, आले काय नाही सगळे लोक? सावकार खूप चिडतो आणि म्हणतो, व्हिडिओ कॉलवर सगळ्यांना आणणं आणि गावात फॅक्टरी उभी करणं यात खूप मोठा फरक आहे. तुम्ही गावच्या लोकांच्या ज्या जमिनी घेतल्यात ना, आधी त्या परत करा, नाहीतर त्यावर फॅक्टरी उभारा आणि त्यांना रोजगार द्या. बोलणं सोपं असतं, करणं अवघड असतं. कावेरी म्हणते, काका मला माहिती आहे की व्हिडिओ कॉलवर लोकांना आणणं आणि गावात फॅक्टरी उभी करणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, परंतु मी हे करणारच, गावात फॅक्टरी उभी करणारच. तेव्हा सावकार म्हणतो, कशी, तुझ्या भावासारखी का? तुझ्या भावाने फॅक्टरी उभी केली का? असं म्हणून हा सावकार फिदी फिदी हसू लागतो.
कावेरीच्या भावाचं नेमकं काय झालंय हे माहीत नाहीये. कावेरीला एक भाऊ होता, परंतु तो आता जिवंत आहे की मेलाय, तो दुसरीकडे कुठे गेलाय का हे काहीच माहीत नाहीये. भावाची आठवण काढून हापूस आणि कावेरी हे दोघेही खूप दुःखी होतात. कावेरीला काय बोलावं हे सुचत नाही. तेवढ्यात कावेरीच्या मोबाईलची रिंग वाजते. कावेरी मोबाईल उचलते तर तिला जी बातमी समजते हे ऐकून तिला खूप आनंद होतो आणि ती आनंदाने नाचू लागते. हापूसजवळ येऊन ती सांगते, हापूस, आपण जी प्रोजेक्ट रिपोर्ट सबमिट केली होती ना, ती आपल्या त्या कंपनीला खूप आवडली आहे, फायनान्सरला खूप आवडली आहे आणि ते आपल्याला फायनान्स देणार आहेत. आता नक्कीच आपली फॅक्टरी उभी राहील. हे ऐकून संपूर्ण गावकऱ्यांना आनंद होतो. कावेरी तर अक्षरशः नाचत असते. मंदार हा लगेचच मंदिरात जाऊन ढोल आणतो आणि ढोल वाजू लागतो. सगळे गावकरी आनंद साजरा करतात, नाचू लागतात. सावकार मात्र खूप चिडतो आणि मनातल्या मनात विचार करतो, कावेरी तू खूप उडत चालली आहे, पण जसं तुझ्या भावाला कायमचं गायब केलं ना तसं तुला गायब करेल आणि ती जमीन मी हडपूनच राहील, त्यावर फॅक्टरी काही उभी राहू देत नाही, असा निर्धार सावकार व्यक्त करतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा जत्रेमध्ये एक नवरा हा गल्ल्यावर बसला असेल आणि त्याची बायको ही लोकांना पदार्थ तयार करून देत असेल, त्याच वेळेस तिचं छोटंसं बाळ हे रडत असणार. परंतु हा गल्ल्यावर बसला तिचा नवरा तिच्यावरच ओरडेल की ह्या मुलाला सांभाळायची जबाबदारी तुझी आहे. तेव्हा कावेरी या माणसावर खूप चिडेल आणि म्हणेल, तुमच्यासारखे पुरुष हे समाजावर कलंक आहेत. बाई ही आज माणसाच्या दोन पावलं पुढे आहे आणि सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळते. परंतु तिला हे बोलताना सुलक्षणा ऐकणार आणि विचार करेल की ही मुलगी ज्या घरात जाईल त्या घराचं वाटोळ करेल, हिचे विचार खूप चुकीचे आहेत. तर दुसरीकडे यश आणि कावेरी हे दोघे एकाच वेळेस मंदिरात जाऊन दर्शन घेणार, परंतु यशचे डोळे बंद असतील, कावेरीही त्याच्याकडे पाहणार नाही आणि प्रत्येक सिरियलप्रमाणे सिनेमाप्रमाणे कावेरीची ओढणी ही यशच्या चेहऱ्यावरून जाणार आणि यश हा कावेरीचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करेल, पण या दोघांची भेट समोरासमोर काही होणार नाही. म्हणजे आता एकूणच ही मालिका दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होत चालली आहे. या मालिकेत एकानंतर एक ट्विस्ट येत आहे. एकीकडे कावेरी ही गावामध्ये स्वतःच्या जीवावर एक फॅक्टरी उभारायचा प्रयत्न करते, तर दुसरीकडे यश हा इतक्या मोठ्या कंपनीचा मालक असून वारस असून सुद्धा त्याला फॅक्टरी चालवण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही आहे. त्याला शेफ व्हायचं आहे, त्याला फक्त आपलं कुटुंब एकत्र आणायचं आहे. उदयला पुन्हा एकदा घरी आणण्यासाठी, त्याची आणि माची भेट घडवून देण्यासाठी तो माला घेऊन कोकणात आलाय. मग यशने जो प्लॅन तयार केलाय की कोकणात आल्यावर उदय आणि माची भेट होईल, ते शक्य होईल का? आणि ही भेट जरी झाली तरी मा या उदयला ॲक्सेप्ट करतील का? त्याला पुन्हा एकदा काऊबरोबर घरी राहायला बोलवतील का? तर दुसरीकडे कावेरी ही पुढे जाऊन यशची बायको होणार, धर्माधिकाऱ्यांची सून होणार एवढं मात्र नक्की. पण त्याआधीच माँ आणि कावेरी या दोघांची वेगळीच ओळख झाली आहे. या दोघांनी एकमेकांना पाहिलंय, त्यात अर्धच ऐकल्यामुळे मला कावेरीबद्दलचे सगळे विचार चुकीचे आहेत की कावेरी ज्या घरात जाईल त्या घराची वाताहत करेल, कावेरी संस्कार नाहीये, आपल्यापेक्षा तिचे वेगळे विचार आहेत असं मला वाटतंय. म्हणजे या दोघींमध्ये आत्ताच वादाची ठिणगी पडली आहे. कारण मला असं वाटतं की बाईने फक्त चूल आणि मूल सांभाळावं, पुरुषांनी घराबाहेर कामं करावी. आणि इकडे कावेरीला असं वाटतं की आजच्या काळातील स्त्री ही घराबाहेर पडू शकते, स्वतःच्या पायावर उभी राहू शकते, पुरुषांपेक्षा दोन पावलं पुढं राहू शकते. म्हणजे या दोघींचे विचार एकमेकांपेक्षा खूप वेगळे आहेत. तर यशला मात्र शेफ बनायचं आहे, त्याला बिझनेस नाही सांभाळायचा आहे. म्हणजे एकूणच हे मालिकेमध्ये येत्या काही दिवसांमध्ये एकानंतर एक खूप जबरदस्त ट्विस्ट येतील यात शंका नाही. मग आता उदय आणि काऊ या दोघांचा ॲक्सिडेंट होणार आहे हे तर आपण प्रोमोमध्ये पाहिलं होतं. ते सगळं कधी घडेल? कावेरी ही धर्माधिकाऱ्यांच्या घरी राहायला कधी येईल? यश आणि कावेरी एकमेकांच्या प्रेमात कसे पडतील? यश आणि कावेरीचं लग्न कसं होईल आणि लग्नानंतर काय काय ट्विस्ट येतील हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हालासुद्धा ही नवीन मालिका kon hotis tu kaay zaalis tu आवडते का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचं आवडतं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.